पाचशे पस्तीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची पॅलेडियन व्हेरायटी आहे. पॅलेडियन व्हेरायटी पाचशे पस्तीस रुपये कॅरेट, सुपर माल. कुठे रे? पाँच सौ बहत्तर. ऐसा माल चाहिए क्या एक सर का, तब भाव ज़्यादा जाएगा. ही साईज ना, पाचशे बहात्तर रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचे दोनशे सतरा रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी दोनशे सतरा रुपये कॅरेट, दोनशे सतरा रुपये कॅरेट.
शिवा माल आहे.
मित्रांनो, अशा प्रकारची काकडी शेवटचा खुडा हा गेलेला दोनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट,
या बाई आहे गुलाब चौधरी. हे धर, गुलाब चौधरीच असं आहे.
दोनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट. तीनशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. तीनशे साठ रुपये कॅरेट.
एक द्या मला. होय, करावं लागावं.
माझी नाही दे रे भाऊ. ठीक आहे. सागर व्हेरायटी साडेपाचशे रुपये कॅरेट. कितवा खुडा आहे दादा?
हा
कितवा खुडा आहे?
श तरी नववा दहावा असं.
नव्वदावा. साडेपाचशे. चांगले गेले.
कलर बिलर नाही सोडत बा.
हा हां,
कलर बिलर चांगला आहे ते. पाहिजे असं हे नाही नाही. हा घेतो ना.
साडेपाचशे रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारची सागर व्हेरायटी आहे. हा माल गेला आहे सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट, सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर व्हेरायटी आहे, पावणे सातशे रुपये कॅरेट गेलेले आहे,
अरे चार आता वडून आणलं ना.
पावणे सातशे रुपये कॅरेट.
या चार भरता टाकेल या चौदा घेऊन असं का सांगू.
हरिताप व्हेरायटीचा कारला मित्रांनो आज गेलेला आहे सहाशे चाळीस रुपये कॅरेट, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस ना हरिताप व्हेरायटी.
व्हेरायटी कोणती?
ती साऊ नाही का ती?
रुशन.
हा, रुसल.
सातशे आठ रुपये कॅरेट. कितवा कुडा आहे हा? शेवटचा आहे का?
शेवटचा नाही.
जुना माल आहे का?
हा, थोडा जुना आहे आता.
थोडा जुना. सातशे आठ रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची प्रगती व्हेरायटी आहे, थोडी मोठी साईज आहे. सातशे पंचवीस रुपये कॅरेट गेलेला आहे. सातशे पंचवीस. दादा, नवा माल आहे का हो?
नाही, तरी बारावा तेरावा कुठं आहे.
बारावा तेरावा खुडा आहे. सातशे पंचवीस रुपये कॅरेट, प्रगती व्हेरायटी. नवा आहे का? नवा माल, रुशन व्हेरायटी, आठशे पंचवीस रुपये कॅरेट. आठशे पंचवीस रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी? ध्रुवा. ठीक आहे, चला बरं आहे. ध्रुवा व्हेरायटी नऊशे पन्नास रुपये कॅरेट. नऊशे पन्नास, नऊशे पन्नास गेलं आहे है ना? आणि हे सातशे. हे ध्रुवाच का? आज कोणतं? निर्मल. सातशे रुपये कॅरेट निर्मल. आज थोडं डाऊन आहे का? ध्रुवा इंजा ना, आठशे सात रुपये कॅरेट. ध्रुवा इंजा व्हेरायटी आठशे सात रुपये कॅरेट, ध्रुवा इंजा व्हेरायटी. आज कमी केलं ना मामा?
आज कमी केलं ना.
ठीक आहे, चला.
युएसचा आहे, पण युएसचा व्यवस्थित नाही.
याची व्हेरायटी कोण? नामधारी यू एस सहाशे त्रेचाळीस.
युएस. हो, नाही नाही, हे
त्याची क्वालिटीच कमी.
क्वालिटीच कमी. काय भाव गेला?
पांढरा माल सहाशे त्रेचाळीस,
सहाशे. इकडे बंगाल.
सहाशे त्रेचाळीस. कमी केलं.
कोण कोण होतं निलाव करायला? निलाव करायला.
आता कोण काय करणार आहे? लिलाव करणार.
वनिता व्हेरायटी भरलेलं कॅरेट कुठं आहे? साडेतीनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे वनिता व्हेरायटी.
हे कुणाचं आले?
त्यांना सांग कोणा गेलं ते. साडेतीनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं बिल काय हे गेलेलं आहे पाचशे साठ रुपये कॅरेट. माल पाहू शकता, पाचशे साठ. मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे गेलेले तर अडीचशे रुपये कॅरेट.
दोनशे पन्नास रुपये कॅरेट. नमस्कार. अडीचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलन भरता केलेला आहे, दोनशे रुपये कॅरेट माल पाहू शकता, दोनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलन भरता पाहू शकता, सुपर माल गेलेला आहे, तीनशे नव्वद रुपये कॅरेट. तीनशे नव्वद रुपये कॅरेट गॅलन भरतात, बारा किलो वजन. बघू येतो. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
अशा प्रकारचा बदला माल मित्रांनो, सत्तर रुपये कॅरेट, वाकलेला माल सत्तर रुपये कॅरेट. निर्मल का? एकशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे,
हे पंधरा आहे, हे चौदा.
एकशे ऐंशी रुपये कॅरेट. हा, अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटी मित्रांनो, दोनशे त्रेपन्न रुपये कॅरेट. दोनशे त्रेपन्न गेला, दोनशे त्रेपन्न. नमस्कार. दोनशे त्रेपन्न रुपये कॅरेट. जरा निर्मल का? तीनशे तेवीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची दुधी पाहू शकता, तीनशे तेवीस, साडेतीनशे फिक्स, साडेतीनशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. चायना काकडी. न्यूज चार पाचशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. चायना काकडी पाचशे पन्नास, पाचशे पन्नास ना.
काल कोणच नाही का नव्हता काल बाहेर
दोनशे नव्वद रुपये कॅरेट मेघना वांगे,
रात्री मी उपवास गेला. अहो मंडळीचा फोन चालू असेल तुमचा कॉल.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा वांगा.
हा.
मित्रांनो, आजच्या लाल वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे नव्वद रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, आजच्या गावठी वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत अडीचशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. जसा माल तसा भाव. पंधरा किलो वजन. व्हेरायटी
व्हरायटी काय
एकशे चाळीस रुपये ओझं. अशा प्रकारचा बारीक माल मित्रांनो, एकशे चाळीस. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस, एकशे पंच्याहत्तर रुपये ओझं, पावणे दोनशे घ्या. एकशे पंच्याहत्तर. तीनशे पंधरा, तीनशे पंधरा रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. ही बघू लेबल. तीनशे चाळीस ना? अच्छा, आता चारशे पंचावन्न वाली ही आहे का? तीनशे ऐंशी रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी. कोण काय भाव विकली?
एकशे चाळीस रुपये.
कोणती व्हेरायटी? सेंट का?
हम्म.
जास्त भरले का हो?
नाही नाही, बाराच आहे.
बाराच आहेत का? एकशे चाळीस. काल तर चांगला भाव झाला, बावीसशे.
हम्म.
पाहिला का कालचं?
आता ते काय काय मालचा
एकशे एकशे चाळीस फायनल का?
एकशे चाळीस, कोणी शंभर मागतंय, कोणी एकशे वीस रुपये मागतंय.
मग तुम्ही कितीने दिली?
एकशे वीस रुपये ना.
एकशे वीस फायनल, सेंट व्हेरायटी, बारा नग. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी दीडशे रुपये. व्हेरायटी माहीत नाही, भाव पाहायचा आहे बस. दीडशे रुपये कॅरेट, दीडशे म्हणतात. अडीचशे रुपये कॅरेट,
नाही ते चारशे तर ते ते चालू आहे.
अडीचशे रुपये नाही का? बस बस बस, राहू दे. अडीचशे रुपये कॅरेट मका.
नाही ना, तुम्ही एवढे जीव काढता पन्नास रुपये जर
अहो, आम्हाला
सातशे रुपये कॅरेट, सातशे.
मी
पाण्यात बसायचं आम्हाला.
बारा किलो वजन, सातशे रुपये कॅरेट. बारा किलो वजन, सातशे रुपये कॅरेट.